आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
नरवाड येथे सौ पूजा वहिनी विशाल दादा पाटील यांच्या शुभ हस्ते महाविकास आघाडीचा प्रचार शुभारंभ. दोनशे एक्क्याऐंशी मिरज विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटा ठाकरे व राष्ट्रीय काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट मित्रपक्ष महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय तानाजीदादा सातपुते यांचा नरवाड नगरीत भव्य प्रचार शुभारंभ माननीय सौ पूजा वहिनी विशालदादा पाटील, माननीय प्राध्यापक मोहन वनखंडे सर, उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, माननीय बजरंग भाऊ पाटील, जिल्हा संघटक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी नरवाड गावातील सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी, प्रतिष्ठित मान्यवर व मतदार बंधू भगिनी उपस्थित होते. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.